शेतकऱ्यांनो, मी Ankush Tupone, Kan Biosys private limited Pune या कंपनीचा एम्प्लॉई. तर या ठिकाणी मी आज मोरी या गावामध्ये आलेलो आहो. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहे यांना मी वीस तारखेला ताबा पन्नास मिली, व्हायटरमोन तीस मिली, त्यानंतर मिलास्टिन के जे की बुरशीनाशक आहे त्यामध्ये पन्नास मिली आणि सुडो मोनास फ्लोरसन्स नावाचे बॅक्टेरिया तसं सुडो नावाने येतात ते भेटले शंभर ग्रॅम. तर या चार प्रोडक्टचा यांना आम्ही डेमो दिला. त्यानंतर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला हे थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तर ताबा आणि व्हायटरमोन आणि सुडो आणि मिलास्टिन या चार प्रोडक्टचा तुम्ही वांग्या आणि टमाटे या दोन पिकावर तुम्ही स्प्रे घेतला तर कशा प्रकारे रिझल्ट आला थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना कळवा.
हो ना, हां. अ, मी सुरेश राऊत वरून बोलत आहो. अ, टमाटर आणि वांग्यावर जे औषध घेतलेलं आहे, भाऊनी दिलेली आहे kanbiosys, याच्यातनी ताबा अ, हे जे टॉनिक दिलेलं आहे साहेबांनी, जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. काऊन की माझी वाढ इथे खूप फुटली होती की ते अ, म्हणजे असं का नसं, म्हणजे तो ताबा राहतो थोडासा बुरशीनाशक ते दिलेलं आहे सरांनी, जे सांगितले मला, मी त्यांची पूर्ण हे केलेलं आहे, व्यवस्थापन केलेलं आहे.
आणि टमाट्यामध्ये
आणि टमाटर बी अ, मस्त एक व्यवस्थित झालेलं आहे एकदम, त्याच्यावर थोडासा मारलेला आहे. आणि हो, करपा थोडासा करपा झालेला आहे, थोडी नागवडी आहे थोडीशी, ते कवर होऊ राहील थोडीशी.
टमाट्यामध्ये तुमचा करपा आलेला होता तो पण बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे. माल माल मालाची साईज
त्याच्यानंतर मालाची संख्या वाढलेली आहे, टमाटर वाढ खुडली ते बी त्यांची वाढली एकदम, झाडाची संख्या खूप अशा प्रकारच्या जिथं भरपूर आलेला आहे.
आणि एकदम अशा प्रकारे रिझल्ट अतिशय चांगला रिझल्ट यांना आलेला आहे.
हो, चांगले झालं आले. हो
तर आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही वापरा या ठिकाणी, म्हणजे दोन शब्द.
हो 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 मी शेतकऱ्यांना सांगतो की हे kanbiosys जे आहे औषधी, मी तर पहिलाच टाईम आहे वापरलेला, मला माहीत नव्हतं, काऊन की मी ते वापरले याच्या अगोदर.
कॅनव्हास
पण सर आले होते, त्यांच्यानंतर माझे प्लॉट पाहिला, बघितला, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, मी त्याच्यानंतर त्यांनी मला फवाराची औषध दिली. मी गेल गेल्यानंतर औषधी आणली आणि फवारली. त्यानंतर आठ दिवसांनी मला रिझल्ट भरपूर भेटलेला आहे. वाढलेली फुटफुट फुटलेली सबन सबन औषधी पद्धतशीर रिझल्ट भरपूर आलेला आहे.
अतिशय चांगला रिझल्ट आला.
धन्यवाद सर.
धन्यवाद.